आहे. भारत पाकिस्तान चर्चेच्या वेळेत बदल झालाय. भारत आणि पाकिस्तानने सामंजस्य करार केलाय. त्यानंतर आता हॉटलाईनवरून भारत आणि पाकचे डीजीएमओ चर्चा करणार आहेत. दोन्ही देशांच्या अधिकाऱ्यांमध्ये चर्चा सुरू आहे. मात्र सिंधू करार आणि पाक सोबत व्यापार स्थगित राहणार अशी भूमिका भारताची आहे. तर भारत आणि पाकिस्तान यांच्या डीजीएमओ मध्ये आज बैठक होणार आहे. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, आपण बघतोय बैठकीच्या वेळेमध्ये, चर्चेच्या वेळेमध्ये बदल झाला असल्याचं कळतंय. नेमकं काय कारण, सविस्तर.
सेजल, खरं तर दुपारी सव्वा बारा वाजता म्हणजे बारा वीस वाजल्याच्या नंतर ही बैठक सुरू झाली आहे अशा पद्धतीची माहिती सूत्रांनी दिलेली होती. पण त्यानंतर आता अपडेट माहिती आलेली आहे की आता या चर्चेच्या वेळेमध्ये बदल केलेला असून सायंकाळी सहा वाजल्यानंतर दोन्ही देशांच्या डीजीएमओ मध्ये चर्चा होणार आहे अशी माहिती सूत्रांच्या वतीने देण्यात आलेली आहे. खरं तर काही वेळापूर्वी पंतप्रधानांच्या निवासस्थानी सीडीएस असतील, संरक्षण मंत्री असतील, तिन्ही दलांचे प्रमुख असतील, परराष्ट्र मंत्री असतील आणि एन एस ए असतील, या सगळ्यांमध्ये चर्चा झालेली होती. बैठक साधारणतः सव्वा तास ती चाललेली होती. त्या बैठकीच्या नंतर ही चर्चा होणार होती दोन्ही देशांच्या डीजीएमओ मध्ये. पण आता या वेळेमध्ये बदल करण्यात आलेला असून सायंकाळी सहा नंतर या दोन्ही देशांचे डीजीएमओ जे आहेत ते चर्चा करणार आहेत अशी माहिती मिळते. खरं तर लष्कराच्या वतीने सांगितलं गेलेलं होतं की दुपारी अडीच वाजता पत्रकार परिषद घेतली जाईल आणि या पत्रकार परिषदेमधील संवादाची माहिती पत्रकार परिषदेमध्ये सविस्तर दिली जाईल अशा पद्धतीचा निरोप त्यांच्याकडनं आलेला होता. मात्र आता डीजीएमओच्या चर्चेमध्ये चर्चेच्या वेळेमध्ये बदल झालेला दुपारी अडीच वाजता होणाऱ्या पत्रकार परिषदेवरती देखील एक प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. बघावं लागणार आहे की या पत्रकार परिषद ठरलेल्या वेळेनुसार होती की पुन्हा डीजीएमओच्या चर्चेनंतर ही पत्रकार परिषद होते, हे देखील बघणं महत्त्वाचं आहे.
हम्म निश्चितच आता पत्रकार परिषद होणार की नाही हे देखील बघावंच लागेल. धन्यवाद प्रमोद दिलेल्या अपडेटसाठी.